आजचा विषय आहे शहरी भागात madhamashyanche jeevan. मधमाशा या मूळतः जंगल, ग्रामीण भाग आणि नैसर्गिक अधिवासात राहणाऱ्या प्राणी आहेत. परंतु शहरीकरणामुळे त्यांना शहरी जगामध्ये आपले जीवनमान जुळवून घ्यावे लागते आहे. शहरी भागात मधमाशा प्रामुख्याने उद्याने, बागा, रस्त्याच्या कडेला असलेली झाडे, गच्चीवरील बागा आणि काही वेळा इमारतींच्या भिंती किंवा छतावर पोळे बनवतात. त्यांचे जीवन हे त्यांच्या अन्नस्रोतावर, जसे फुले, मकरंद आणि पराग आणि सुरक्षित निवाऱ्यावर अवलंबून असते. अन्नस्रोत. शहरी भागात मधमाशांना नैसर्गिक जंगलापेक्षा वेगळे अन्नस्रोत मिळतात. उदाहरणार्थ, उद्यानांमधील सजावटीची फुले, रस्त्यावरील झाडे, उदाहरणार्थ गुलमोहर, निलगिरी आणि घरगुती बागांमधील फुलझाडे यांचा समावेश होतो. काही वेळा त्या शहरी कचऱ्यातून गोड पदार्थ, उदाहरणार्थ सोडा किंवा साखरेचे पाणी शोधतात. त्यांचा निवास. शहरी भागात नैसर्गिक गुहा किंवा झाडांचे ढोली कमी असल्याने मधमाशा इमारतींच्या भिंती, खिडक्यांच्या कठड्यांवर किंवा माणसांनी बनवलेल्या मधमाशी पालनाच्या पेट्यांमध्ये पोळे बांधतात. प्रजनन आणि वाढ. मधमाशांचे प्रजनन चक्र शहरी भागातही नैसर्गिक चक्राप्रमाणे चालते. परंतु प्रदूषण, तापमानातील बदल, अन्नाची उपलब्धता यामुळे त्यांच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. पर्यावरणावर होणारे परिणाम. मधमाशा शहरी पर्यावरणात महत्त्वाची भूमिका बजावतात, विशेषतः परागकणाच्या बाबतीत. त्यांचे पर्यावरणावर सकारात्मक आणि काही प्रमाणात नकारात्मक परिणामही होतात. प्रथम सकारात्मक परिणाम पाहू. एक. परागकण. शहरी भागातील बागा, उद्याने आणि गच्चीवरील रोपांना मधमाशांमुळे परागण होते. यामुळे फळे, भाज्या आणि फुलांचे उत्पादन वाढते. उदाहरणार्थ टोमॅटो, मिरची, सूर्यफूल यासारख्या वनस्पतींची वाढ सुधारते. दोन. जैवविविधता. मधमाशा शहरी भागात जैवविविधता टिकवण्यास मदत करतात. त्यांच्या परागणामुळे स्थानिक वनस्पतींची प्रजाती टिकून राहते. तीन. हिरवळ वाढ.
शहरी प्रदूषण कमी करण्यासाठी हिरवळ महत्त्वाची असते आणि मधमाशा या हिरवळीच्या वाढीसाठी अप्रत्यक्षपणे योगदान देतात. आता नकारात्मक परिणाम पाहू. एक, प्रदूषणाचा प्रभाव. शहरी भागातील वायू प्रदूषण आणि कीटकनाशके मधमाशांच्या आरोग्यावर परिणाम करतात. त्यामुळे त्यांची आयुमर्यादा कमी होऊ शकते. दोन, मानवी हस्तक्षेप. मधमाशांचे पोळे शहरी भागात आढळल्यास लोक त्यांना हटवतात किंवा नष्ट करतात, ज्यामुळे त्यांची संख्या कमी होऊ शकते. तीन, अन्नस्रोताचे असंतुलन. शहरी भागात फुलांचा हंगाम आणि उपलब्धता अनियमित असते, ज्यामुळे मधमाशांना सातत्यपूर्ण अन्न मिळत नाही. शहरी जगामध्ये मधमाशा कशा टिकतात? मधमाशा शहरी वातावरणात टिकण्यासाठी त्यांच्या नैसर्गिक क्षमता आणि अनुकूलनाचा वापर करतात. एक, अनुकूलन. मधमाशा वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांमधून मकरंद गोळा करण्यात पटायत असतात. शहरी भागात उपलब्ध असलेल्या सजावटीच्या फुलांपासून ते कचऱ्यातील गोड पदार्थापर्यंत त्या अन्न शोधतात. दोन, लहान अंतर उड्डाण. शहरी भागात अन्नस्रोत जवळजवळ असल्याने मधमाशांना जास्त अंतर उडावे लागत नाही, त्यामुळे त्यांची ऊर्जा वाचते. तीन, मानवी सहाय्य. काही शहरी भागात मधमाशी पालन लोकप्रिय होत आहे. लोक गच्चीवर किंवा बागेत मधमाशांसाठी पेट्या ठेवतात, ज्यामुळे त्यांना सुरक्षित निवारा मिळतो. चार, तापमान नियंत्रण. मधमाशा पोळ्याचे तापमान नियंत्रित करण्यात माहिर असतात. शहरी भागातील उष्णता किंवा थंडी त्यांना त्यांच्या पोळ्यातील पंख्यांच्या फडफडण्याने संतुलित करते. मध उत्पादन कसे बदलते? शहरी भागातील मध उत्पादनावर अनेक घटकांचा परिणाम होतो. एक, फुलांचे प्रकार. शहरी भागात उपलब्ध फुले ही ग्रामीण भागापेक्षा वेगळी असतात. उदाहरणार्थ गुलमोहर, जास्वंद किंवा विदेशी सजावटीची फुले. यामुळे मधाची चव, रंग आणि सुगंध बदलतो. शहरी मध हा बहुतेक वेळा पॉलीफ्लोरल, अनेक फुलांपासून बनलेला असतो. दोन, प्रदूषणाचा प्रभाव. हवेत असलेले प्रदूषक किंवा कीटकनाशकांचे सूक्ष्म कण मधात मिसळू शकतात.
ज्यामुळे त्यांची शुद्धता आणि गुणवत्ता कमी होऊ शकते. तीन. उत्पादनाचे प्रमाण. शहरी भागात फुलांचा हंगाम अनियमित असल्याने मधाचे उत्पादन कमी किंवा असमान असू शकते. ग्रामीण भागात, जिथे मोठ्या प्रमाणात एकाच प्रकारची फुले, उदाहरणार्थ मोहरी किंवा सूर्यफूल उपलब्ध असतात, तिथे उत्पादन जास्त आणि सातत्यपूर्ण असते. चार. अनोखी चव. शहरी मधाला कधीकधी अनोखी चव मिळते, कारण मधमाशा कचऱ्यातील गोड पदार्थ किंवा शहरी भागामधील विदेशी फुलांपासून मकरंद गोळा करतात. उदाहरणार्थ, लंडन आणि न्यूयॉर्कसारख्या शहरांमध्ये बनलेला मध त्यांच्या खास चवीसाठी ओळखला जातो. उदाहरणे आणि संशोधन. भारतातील संदर्भ. मुंबई, दिल्ली, बंगळुरूसारख्या शहरांमध्ये गच्चीवर मधमाशी पालन वाढत आहे. येथील मधमाशा स्थानिक फुलझाडांवर अवलंबून असतात आणि त्यांचे मध उत्पादन ग्रामीण भागापेक्षा कमी असले तरी स्थानिक बाजारात त्याला मागणी आहे. जागतिक संदर्भ. पॅरिसमध्ये शहरी मधमाशी पालनातून मिळणारा मध ग्रामीण भागातील मधापेक्षा शुद्ध आणि चांगला असल्याचे संशोधनात दिसून आले आहे, कारण शहरात कीटकनाशकांचा वापर कमी होतो. या सर्वांचा निष्कर्ष असा काढता येईल की शहरी भागात मधमाशा त्यांच्या अनुकूलन क्षमतेमुळे टिकून राहतात आणि पर्यावरणाला परागकणाद्वारे फायदा पोहोचवतात. मात्र प्रदूषण, अन्नस्रोताचे असंतुलन आणि मानवी हस्तक्षेप यामुळे त्यांचे जीवन आणि मध उत्पादनावर परिणाम होतो. शहरी मधमाशी पालनाला प्रोत्साहन दिल्यास मधमाशांचे संरक्षण तर होईलच, शिवाय स्थानिक पर्यावरण आणि अन्न उत्पादनालाही हातभार लागेल. या माहितीचे लेखन विशाल दिलीप सुतार यांनी केलेले असून व्हॉइस ओव्हर उमेश घाडगे यांनी केला. धन्यवाद.